मंडळी, कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिक एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायाचे तसेच वैष्णवपंथीय एक दिवसीय उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी किंवा बोधिनी एकादशी देखील म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चातुर्मासातील 4 महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कार्यभार स्वीकारतात. त्यामुळे हिला देवउठनी एकादशी असेही म्हटलं जातं. तर तुळशी विवाहाची सुरुवात होते ती याच दिवसापासून. कार्तिक पौर्णिमेला तुळशीच्या विवाहाची सांगता होते आणि लग्नसराईला सुरुवात होते. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्यांच्या नावाने उपवास करण्याचा हा दिवस. कार्तिक प्रबोधिनी एकादशी व्रत पूजनाची सोपी पद्धत, त्याचबरोबर शुभ मुहूर्त आणि काही मान्यता आहेत, तसेच या दिवसाचे काय विशेष महत्त्व आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दक्षिणायन ही देवांची रात्र मानली जाते तर उत्तरायण हा देवांचा दिवस. कर्क संक्रांत आषाढ मासात येतो, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी म्हटलं जातं. या दिवशी देव झोपी जातात अशी समजूत आहे. तर कार्तिक शुद्ध एकादशीस देव झोप घेऊन जागृत होतात म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी असंही म्हटलं जातं. तर नवसृष्टी निर्मिती ही ब्रह्मदेवाची सुरू असताना पालन करते श्री विष्णू निष्क्रिय होतात म्हणून चातुर्मासास विष्णू शयन असंही म्हटलं जातं. श्री विष्णू क्षीरसागरात शयन करतात अशी मान्यता आहे. तर आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू शयन तर कार्तिक एकादशी म्हणजे द्वादशीला विष्णू प्रबोधन उत्सव साजरी केला जातो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी हिंदू पंचांगानुसार 2025 या वर्षीची एकादशी तिथी 1 नोव्हेंबर रोजी येत आहे. ही तिथी 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:11 प्रारंभ होणार असून 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:31 समाप्त होणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे कार्तिकी एकादशी 1 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरी केला जातो. यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये 2 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह प्रारंभ होणार आहे. ही तिथी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 प्रारंभ होणार असून 3 नोव्हेंबर रोजी 5:07 पर्यंत ही तिथी असेल. एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. धर्म पुराणानुसार कार्तिक एकादशी व्रत करणाऱ्यांना पापमुक्ती मिळते. तसेच कार्तिकी एकादशीचे व्रतार्चन करणाऱ्यांनी कार्तिकी एकादशीचे व्रत व श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा.
या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटोपून घर स्वच्छ करून घ्यावे. तसेच गंगाजल शिंपडून पूजेचा संकल्प आपण करावा. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र आपण धारण करावे आणि सूर्याला सर्वप्रथम आपण अर्घ द्यावे. देवघरात किंवा घरातील इतर शुभ आणि स्वच्छ जागी चौरंगावर किंवा पाटावर लाल किंवा पिवळे वस्त्र आपण टाकावे. सुंदर सुशोभित रांगोळी काढावी. अक्षदा ठेवून माता लक्ष्मी व श्री विष्णूंची प्रतिमा स्थापित करावी. श्री विष्णूंची माता लक्ष्मी सहित आगमन आपण करावं आणि दीपधूप दाखवून पंचोपचारे त्यांची पूजाही करावी. श्री विष्णूंचे आवाहन करावे. पंचामृताने अभिषेक करावा व तोच नैवेद्य म्हणून दाखवावा. या दिवशी दिवसभर उपवास करावा. भागवत कथा आणि विष्णू स्तोत्रांचे किंवा विष्णू सहस्रनामाचे पठण करणं अत्यंत प्रभावी आणि शुभ मानलं जातं. शंख, घंटा, ताट वाजवून देवाला आपण जागे करायचे असते. जर आपल्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर आपल्या देवघरातील बाळकृष्णाची देखील मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा विठ्ठल रुक्माईंची मूर्ती आपल्याकडे असेल तर तीही तुम्ही ठेवू शकता. त्यावर तुम्ही अभिषेक घालू शकता. अशा प्रकारे विष्णूंचे रूप असलेल्या बाळकृष्णाचे देखील आपण पूजन करावे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करावा. तुळशी विवाहाची सुरुवात देखील याच दिवसापासून होत असते आणि कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा असते. तर कार्तिकी एकादशीच्या दिवशी पंढरपुराच्या विठुरायाच्या मंदिरात तुळशी विवाह सोहळा पार पडतो आणि नंतर राज्यभर विवाहाला प्रारंभ होत असतो. तर कार्तिकी एकादशीला पंढरपुरात मोठी यात्राही भरते. राज्यभरातून मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचे लोक सावळ्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने पंढरपुरामध्ये दाखल होत असतात. कार्तिकी एकादशीचा उपवास करणे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले मानले जाते. म्हणून वारकरी संप्रदायाचे भाविक हा उपवास विशेषरित्या करताना आपल्याला आढळतात व दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर चातुर्मासाचा शेवटचा दिवस तो मानला जातो. संत तुकाराम, संत गोरा कुंभार, संत नामदेव, संत जनाबाई या सर्वांनी आपल्या कामातच विठ्ठलाला शोधलं, म्हणून आपल्या कार्यामध्येच विठुरायाला शोधा अशी शिकवण त्यांनी समाजाला दिली. ज्यांना पंढरपुरात जाऊन दर्शन घेणे शक्य होत नाही त्यांनी जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. तर कार्तिकी एकादशीनंतर तुळशीच्या लग्नालाही सुरुवात होते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करावी. संध्याकाळ आरतीनंतर श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. एकादशीच्या पूर्वसंध्येला सात्विक अन्न आपण ग्रहण करावं. एकादशीच्या व्रतामध्ये अन्न सेवन केले जात नाही. तर एकादशीला तांदूळ सुद्धा ग्रहण करत नाहीत. उपवास सोडल्यानंतर ब्राह्मणांना यथाशक्ती आपण दक्षिणा द्यावी. बरेच लोक या दिवशी निर्जला व्रतही पाळतात.
पण तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही फळे खाऊ शकता. या व्रतात वृद्ध, आजारी, गरोदर महिला यांना खाण्याची परवानगी असते. या दिवशी भात किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ खाऊ नये, ते वज्र मानलं गेलेलं आहे. जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी मांसाहार, कांदा लसूण सेवन टाळावं. कार्तिकी एकादशीचे महत्त्व सांगायचे झाले तर या दिवशी श्री विष्णूंना बेल वाहिले तरीही चालते व शिव महादेवांना तुळस वाहिली जाते. असे का, तर ही गोष्ट म्हणजे हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शिव यांच्यातील अद्वैत दाखवणारी आहे. आणि दुसरे म्हणजे काल महात्म्यानुसार या दिवशी बेलामध्ये श्री विष्णूंची पवित्र तत्वे, तुळशीमध्ये आणि शिवाची पवित्र तत्वे आकर्षित करण्याची क्षमता निर्माण झालेली असते. म्हणून या दिवशी शिवाला तुळस आणि श्री विष्णूंना बेल वाहिले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत श्रीकृष्णाचा तुळशी मातेसोबत कोणत्याही दिवशी विवाह लावला जातो. तुळशी विवाहामुळे कन्यादानाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं, तर मोक्षही मिळतो. भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तिला हरिप्रिया ही म्हटलं जातं. तुळशीशिवाय केलेली श्री विष्णूंची पूजा व्यर्थ मानली जाते, असे पद्मपुराणात सांगितलेले आहे. समुद्र मंथनातून अमृत बाहेर पडले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला अशी मान्यता आहे. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासास जी व्रते घेतली असतील त्यांचे उद्यापनही केलं जातं. ज्या लोकांच्या घरात कन्या होत नाही त्या घरात तुळशी विवाह विधी संपन्न केल्यास त्यांना नक्कीच कन्यारत्न प्राप्त होतं आणि कन्यादानाचे पुण्यही प्राप्त होतं. या दिवशी तुळशी व शालिग्रामांचा विवाह केला जातो. या दिवशी तुळशी मातेला वधूप्रमाणे सजवले जाते. जर तुम्हाला हा विधी साध्या सोप्या पद्धतीने कसा करावा यासंबंधी संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही निश्चितच पाहू शकता. कार्तिकी एकादशीपासून मुंडन विवाह, उपनयन संस्कार, घरातील शुभ कार्ये सुरू होतात. तर उदय तिथीनुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी हिंदू पंचांगानुसार 2025 मध्ये 1 नोव्हेंबर रोजी येत आहे. ही तिथी 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:11 प्रारंभ होणार असून 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:31 समाप्त होणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, म्हणून यावेळी 2025 मध्ये 1 नोव्हेंबर रोजी एकादशी तिथी साजरी केली जाईल. तसेच हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरी केला जातो. यंदा म्हणजेच 2025 मध्ये 2 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह होणार आहे आणि ही तिथी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 प्रारंभ होणार असून 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:07 असेल. तर मंडळी, संध्याकाळी वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पानं, फुले आपण श्री विष्णूंना अर्पण करावीत. नैवेद्य दाखवून नतमस्तक व्हावे, मनोभावे पूजन करावे आणि नंतर सर्वांना प्रसाद हा वाटावा.
शक्य असल्यास श्री विष्णू सहस्रनामाचं पठण आपण या दिवशी आवर्जून करावं आणि यथाशक्ती दानही करावं. सकाळी हलका सात्विक आहार आपण घ्यावा आणि दुसऱ्या दिवशी गरजूंना अन्नदान, वस्त्रदान आपण करावं. नंतर भोजन करून अशा रीतीने विधिवत पूजन हे करावं आणि या दिवशी दानधर्म केल्याने पूजेचे उत्तम व शीघ्र पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. भगवान विष्णू व माता लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव आपल्या कुटुंबावर राहते. जिथे नारायणाशिवाय फक्त लक्ष्मी मातेची पूजा होते तिथे माता कधीही राहत नाही. मात्र जिथं श्री विष्णूंची म्हणजेच नारायणाची मनोभावे पूजन होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास्तव्य करतात. ही विष्णुप्रिया ही स्त्री मनुष्याला संतती, संपत्ती, ऐश्वर, शांती, समाधान, स्थैर्य प्रदान करते. या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचे पठणही आपण आवर्जून करावं आणि जर तुम्हाला काही कारणास्तव ते शक्य झालं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार आपण नक्कीच करावा. याचा अर्थ असा आहे की मी भगवान विष्णूंना नमन करत आहे. मंत्रांचा लाभ आहे. भगवान विष्णूंचा मूलमंत्र हा आहे. त्याचे स्वरूप हे प्रेममय आणि आनंदमय आहे. तर मंडळी, अशा प्रकारे कार्तिकी एकादशीच्या दिवशी मनोभावे साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजन कसं करावं, तसेच तुळशी विवाहाचे शुभ मुहूर्त कोणते ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.